हेच घेऊ. हे चांगलं. इकडून घ्या, पब्लिक दिसली पाहिजे.
हो,
तिकडून जायला
या इकडून.
चालेल.
नाही नाही, तुम्ही राहते ते चालेल, व्हिडिओवाले चालेल.
सगळी घेत आता. त्यांना सांगा आता तुमचं नाव गाव विचारते, panadi कुठला आहे काय नाही, किती दिवस लावली याला.
जवळपास 5-6 महिने.
हा, एकदा आम्ही फोन केला म्हणजे एकनाथ शिंदेच्या गावात.
हा गेलतो. त्याला 15 दिवस विकून टाकले पहिले.
हो.
उकरा आपण चालू राहू दे तुमचं.
चालू.
बरोबर उकरा. नाही नाही, तुमच्या स्वतः नको द्या.
नाही रे, तू सुब्बा सुब्बा नाही
इकडून ये. हो.
तिथेच ना.
पाणी लागलं तुम्हाला एक एक शेतकरी करायला वर्षभर करायला.
हो, त्याला पुरत द्यालो तिकडून 7 एकर द्यालो.
एक माणूस द्याले पाण्यासाठी म्हणायले, ही रजिस्ट्री करून देतो एका एकराची, 5 वर्षाला वापस दे म्हणून.
हा. आता पाणी पाणी हे करा आमच्या इथं पाण्यासाठी.
पाणी लागावं. हा,
आता तुमचाच फोन बंद राहत नाही. जवरक तुम्ही लवकर ते नारळ तिथं पोहोची करीत नाहीत का, तवरक यायला जमा निघत नाही का?
आहे त्यांचं उद्या संध्याकाळी त्यांना येईल, पण परवा दिवशी जात इथं तुमचं. परवा दिवशी तुम्ही सकाळी एका एक 12च्या जवळ घेता हवी. मी तुम्हाला फोन करतो सर.
परवा दिवशी का? बर.
हो हो.
ह्याने फोन करतील की मला, त्यांना उद्या संध्याकाळी येणार आहे म्हणून.
त्यानेच नाही, आता हे सगळेच करतात पाणी पाहिजे.
बस का.
नाही, मी काहीच करीत आता मी 24 तास संगच आहे. मी फोन करीत नाही, काहीच नाही.
तिकडे जाऊन एक परत फोन करा.
हा
खलता पडेल.
ठीक आहे.
नाव सांगा तुमचं एकदा.
या इकडं
व्हिडिओ मध्ये नाव सांगा.
या.
नर हरिशंकर डाडाळे, जवळ बुद्रुक, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. panadi काय ना, shivshankar hingmire Latur
शिवशंकर hingmire latur.
Mobile number.
Mobile number टाकतो ते.
यांनी पॉईंट दाखवला.
यांनी पॉईंट दाखवला.
अरे किती दिवस झाले येऊन सांगा त्यांना. किती दिवस झाले?
6 महिने.
6 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आज योग लागला.
बंद करू.
हा हा, राहू चालू एवढं पूजा करू दे.
पूजा.
ते आता.
काहीच नाही आणलं. हे नख गेली की.
दुसरं एक जाते, दुसरं एक जाऊ दे.
कती असेल की इथं?
हो, कती आहे तिथं.
आणि आणि बरं पळसा कटी कट्या
आण आण बरं. पळसाला.
नाही, ते आपलं किरण तो येणार आणलं नाही
पाहिजे ते. होय.
ते राहू दे मग केसवर.
होय नरतात या कट्या म्हणलं सकत लागतात
हा.
फोडून इथंच
थोडस
होय.
घेऊ ती हे सोलून हे नख गेली.
हे कर, उभा कर व्हिडिओ.
ते नारळ घेतली ते? हं? ते नारळ त्यानं त्यांचे किती आणले पाणी.
इकडून एक क्लिअर दिसतंय.
राम दादा असं थांबते आणि ते त्याला.
नाही, गडबडीने लागत आहे.
कमाल.
ते जास्त करून कर्नाटक, ते आता कोणचं गावाचं नाव घेतलं? नाशिक जिल्हा. नाशिक जिल्हा तिकडं नाही, ह्या
नाशिक जिल्हा.
नाही तिकडे त्याला अनुभव आलाय ते तिकडं.
वर्षी जरा आते नाशिक झालं यावर्षी. लय झाले.
आम्ही किती वेळा फोन केला तुम्ही लोकेशन टाकलं, नाशिकलाच दिसू लागले.
इथं जमीन सोडून ते खालचं हे आहे का वाकूनच गेलं सगळं. एकदा पुण्यातल्या लोकेशन टाकलं, लाईव्ह लोकेशन पुण्यात टाकलं, हडपसर टाकलं.
हो, टाकलं होतं, टाकलं.
कसं झालं, नाशिकमध्ये आम्ही असे एक चार तालुके सापडले आम्हाला. चार तालुक्यामध्ये असे, पण तिथं कस्टमर विचारू नका तिथले.
आपल्या
किती?
आणि तिथले शेत कमी आहेत, 2-2 एकर प्रत्येकाला.
एक
एवढ्यामध्ये
एकच हा.
2 एकरच्या वर शेतच कोणाला नाही नाशिक जिल्ह्यामध्ये.
मग उत्पन्न तसं असेल.
उत्पन्न तुम्ही 10-15 एकर ऐकत नाही.
दोनच.
हा,
तिकडं लय काढतो उत्पन्न. नाशिक जिल्हा नंबर 1 ला आहे.
नंबर 1ला.
डाळिंबाग नंबर 1.
नाशिक जिल्हा फळबागायची जास्त.
हम्म.
हे मी 4 एकराच्या पुढे आपल्या मनाली शेत होता
हा, हॅलो.
एकरामध्ये 15 लाख रुपयाचं उत्पन्न काढतात.
हा,
4-5 एकर खूप झालं.
चालू झाले 2 पॉईंट, तिसरा पॉईंट चालू आहे.
आता आपण पाहिलं ना, आपण बरेच वेळा गेलो ना तिथं.
प्रत्येकाच्या घरासमोर फोर व्हीलर आणि ट्रॅक्टर दिसणार तुम्हाला.
जाणार गेले
तुम्हाला म्हणलं ना सकाळी येणार तिकडे.
राहू द्या आता.
गेलो.
राहू द्या, लावला एकदा.
बरं बरं. बाकीच्या याला
आपल्या आकड्यावर का? बरं बरं. नाही, मी इकडे आहे. हा, तुमच्या इकडे गेले का?
तिकडे घ्या व्हिडिओ तिकडे फिरवा त्यांच्याकडे.
इथं पॉईंटवरच आहे. कारभाराच्या पॉईंटवर आहे.
कसं नारळ आणलं तरी
हो, झाले आज दोन चार राहिले अजून.
दोनशेचे द्याच आहे त्याच्यात.
काळेचा पाहिला.
ते कशाला सोडलं बापा?
नाही, तिकडं सोलून ठेवतो ना कत्ती.
हा, तुम्ही फोडा बाहेर नारळ तेवढं.
चाल, याला याला जरा हे कर तिची
हो, ठेवतो.
गरीब
किती दिली का?
काय टाकू त्यांच्याकडे वही पेनवाली कुठे गेली?
आहे ना, हे ते.
त्यांना तेवढंच काम द्या तेवढं.
बापा ते दादा येऊ.
करा बाहेर बंद आता.
पॉईंट कोण सांगितलंय?
Shivshankar panadi Latur.
त्यानं सांगितलंय का?
हो.
सांगा तुमचं गाव,
जवळ बुजुर्ग जिल्हा.
Mobile number.
9767548134.
हां.